पाहूया अगदी सोपा 66वा प्रश्न. खालीलपैकी पदावलीचे योग्य उत्तर असणारा पर्याय निवडा म्हणले. मग आता किती सोपं रे, बघा बरं किती येईल हे. 5 त्रिक 15, म्हणजे ह्यांचा गुणाकार किती आला 15 आणि 12. मग आता काय 12 24मधून 12 गेले 12 उरले आणि 12 अधिक 15 27, म्हणजे 66चं उत्तर किती? पर्याय नंबर 1. पुढचा पहा. त्यानंतर काय 3 2 6, गुणाकार आधी करावा लागेल ना, वजाबाकी बेरीज आणि गुणाकार 6 आलं. मग वजाबाकी करा, 18मधून 10 गेले 8 उरले आणि 8 अधिक 6 हे किती होतील? नक्कीच 2 येणार नाहीत, म्हणून 66चं उत्तर काय? पर्याय नंबर 1 योग्य पर्याय आपल्याला सापडला. 67वा प्रश्न काय आहे? खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप 360 अंशच्या 1/4 पटीपेक्षा कमी असते? मग 360 अंशच्या 1/4 पट म्हणजे किती ते तर बघूया. मग आता काय 360 गुणिले 1/4 जर केलं तर 4 1 4 आणि 9 चौक 36, इथं 0, 90 गुणिले 1 म्हणजे आलं 90. म्हणजे 360 अंशच्या 104 पटीपेक्षा म्हणजे 104 पट झाली 90. मग 90पेक्षा कमी असणारा कोन कोणता? विशाल कोन नाही, प्रविशाल कोन नाही, काटकोन नाही, तर लघुकोन. म्हणून 67चं उत्तर किती? पर्याय नंबर 3. 68वा प्रश्न, एका शाळेचा एकूण पट म्हणजे शाळेत एकूण विद्यार्थी 1600 आहेत बरं का. जर शाळेत 48% मुली असतील तर त्या शाळेतील मुलग्यांची संख्या किती? मग आता 1600 टोटल संख्या, 48% मुले, मग 100%तून 48 वजा केले उरले किती? 52%. म्हणजे 1600चे 52% कोण आहेत? 1600चे 52% हे आहेत मुलं. मग हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 16 गुणिले 52 यांचा गुणाकार केला तर किती येईल? जे गुणाकार येईल तेच उत्तर, म्हणजेच किती आलं? पर्याय नंबर 2 832. पुढचा प्रश्न 69वा प्रश्न, जोसेफने 12 रुपये 50 पैसे या दराने 2 पेन, 12 रुपये 50 पैसेला 1 म्हणजे 12.5 रुपयाला 1, 2 पेनाची किंमत किती झाली? 12 1 12, 12 2 24 आणि हे 50 पैसे ते 50 पैसे 1 रुपया म्हणजे 25, म्हणजे पेनाची किंमत झाली 25 रुपये. पुढं आणि 5 रुपये 25 पैसे या दराने 5 सिस पेन्सिल विकत घेतल्या, तर जोसेफने एकूण किती रुपयांची खरेदी केली? मग आता किती सोपं आहे बघा, 5 रुपये 25 पैसे या दराने 5 पेन्सिल, म्हणजे 5 5 25, म्हणजे जे काही उत्तर येईल ते हे 25 आणि हे 25 50 रुपयाच्या पुढंच येईल. मग 50 रुपयाच्या पुढं कोणतं आहे? पर्याय नंबर 2, ठोक ताळा वापरायचा. समजलं? गुणाकार करणारे गुणाकार करत बसतील आणि वेळ लागेल त्यांना. बघा 5 रुपये 25 पैसे गुणिले 5 किलो आलं 26 रुपये 25 पैसे, 26 रुपये 25 पैसे अधिक 25 रुपये पहिलं केलं तर किती होईल? 51 रुपये 25 म्हणजे पर्याय नंबर 2च आला, जे की आपण अगोदरच शोधून काढला होता. समजलं? अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये युक्त्या क्लुप्त्या वापरणं आवश्यक आहे. पाहूया पुढचा 70वा प्रश्न. आता इथे एक आकृती दिली अधिक ही आणि नंतर ही आकृती. आता ह्याच्यामध्ये काय आकृत्यांमध्ये रंगवलेला भाग आहे, म्हणजे ह्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. म्हणजे पहिल्यांदा काय आहे बघा, पहिल्यांदा दिलेला आहे 1 2 3 भाग, म्हणजे 3 भागापैकी एक रंगवलंय, अधिक 7 भागापैकी 3 भाग रंगवलेत, अधिक 4 भागापैकी 3 भाग रंगवलेत. हे समजला प्रश्न? तर आता तिरकस गुणाकार करून बेरीज करायची आहे आपल्याला. पहिल्यांदा ह्या दोघा दोघाची 7 1 7 आणि 3 त्रिक 9, म्हणजे किती झाले रे हे? 7 1 7 आणि 3 त्रिक 9 आणि छेदाछेदाचा गुणाकार 7 त्रिक 21, म्हणजे किती झाले? 9 आणि 7 16 छेद 21 अधिक 3 छेद 4 करायचं. 16 1 16, 16 2 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64 अधिक 21 त्रिक किती येईल? 63. छेदस्थानी 21 चोक 84. आता इथंच उत्तर सापडते बरं का रे, जिथं छेद 84 असेल ते आपलं उत्तर. कुठं छेद 84? इथं नाही, इथं नाही, इथं नाही. हेच डोळे झाकून पर्याय नंबर 1च येणार, कारण छेद 84 कुठंच नाही आहे. तरीही वरची बेरीज करू आपण. बघा 64 आणि 63 किती होईल? 4 आणि 3 7, 6 आणि 6 12, 127 छेद 84. आलं का उत्तर? तेच उत्तर तिथं यायच्या आधी तुम्हाला उत्तर समजलं होतं. हे कशामुळं? काही वेळेला युक्त्या क्लुप्त्या वापराव्या लागतात. पुढचा प्रश्न काय दिलाय? 71वा प्रश्न. दोन सहमूळ संख्यांच्या सामायिक अवयवांची दुप्पट डॅश डॅश असते. आता दोन सहमूळ संख्यांचा सामायिक अवयव कोण असतो? 1, आणि 1ची दुप्पट किती? 2. म्हणून 71चं उत्तर पर्याय नंबर 2. सॉरी, उत्तर आहे 2 आणि त्याचं पर्याय आहे 4. आले बघा, आता खूप सोपे सोपे प्रश्न आले. प्रश्न क्रमांक 72 आणि 73साठी सूचना. खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रमाण, एक झाडाचं चित्र बरोबर 20 झाडं, म्हणजे एक झाडाचं चित्र असेल तर ते झालं 20. वृक्षारोपणात सहभागी शाळा, हे शाळांची नावं आहेत. ज्ञानदा विद्यालय, विद्यानिकेतन शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, साधना विद्यालय आणि आदर्श विद्यालय.
लावलेल्या झाडांची शाळा त्या त्या शाळेत. आता प्रश्न वाचूया आपण. एक झाड म्हणजे एक झाडाचं चित्र म्हणजे 20 झाडं, हे लक्षात ठेवा. 72वा प्रश्न काय आहे? तर तिथं दिलेलं आहे साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली. आता साधना विद्यालय कुठं आहे? इथं 20 एक 20, 20 2 40, 20 त्रिक 60, 20 चोक 80 झाडं लावली. आणि ज्ञानदा विद्यालयाने किती लावले? तिथं 5 झाडाचे चित्र म्हणजे किती झाले? 100. मग किती झाडं जास्त लावली? ह्यांनी 80 आणि त्यांनी किती लावले? 100, म्हणजे 20 झाडं. म्हणजे 72चं उत्तर काय? पर्याय नंबर 3. किती सोपा आहे हा प्रश्न. पुढचा प्रश्न, वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? आता ह्याच्यात म्हणलंय एकूण किती झाडे, म्हणजे आता आपल्याला काय करायचे बाळांनो, हे सगळे झाडं मोजायचे. किती येथे झाडाचे चित्र? 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 17 गुणिले 20 जर केलं तर 17 दुनी 34 म्हणजे 340 उत्तर आहे पर्याय नंबर 2. पेपर जे काढणारे आहेत त्यांना वाटत असेल की तुम्ही काहीच अभ्यास करत नाहीत म्हणून त्यांनी खूप सोपा पेपर काढलाय. बघा सगळे प्रश्न तुम्हाला धडाधड यायलेत. पुढचा 74वा प्रश्न, निदान हे तरी प्रश्न अवघड आहे का बघूया. 8712 अधिक 12,750 ह्यांची बेरीज सांगितली आहे. 8712 म्हणजे बघा 8712 हे तर तुम्हाला येतच आहे, आणि 12,750 म्हणजे 13,000 250 कमी म्हणजे किती झाले रे? 12,750. मग आता याची जर बेरीज केली तर उत्तर किती येईल? तर 21,462 जी आहे पर्याय नंबर 1. समजलं मुलांनो? हाही प्रश्न सोपाच निघाला की रे. अगदी शेवटचा प्रश्न पाहूया, 75वा प्रश्न काय आहे 75व्या प्रश्नात? सोहमनं 2000 रुपयाच्या 6 नोटा बदलून, 2000 रुपयाच्या 6 नोटा म्हणजे किती झाले? 12,000. आता हे झाले 12,000, तर त्या बदलून 100 रुपये व 50 रुपयांच्या समान नोटा घेतल्या असल्या तर 100 रुपयाच्या किती नोटा मिळतील? आता हे जे उत्तर आहे ह्याच्यासाठी काय करायचं? पर्यायाचाच वापर करायचा. इथंच उत्तर दिलेलं आहे. मग काय रे, 100 रुपये आणि 50 रुपयाच्या समान नोटा. मग 100 रुपयाच्या जर 120 नोटा जर घेतल्या तर किती होतील? इथंच 12,000 पूर्ण होतील, म्हणजे पर्याय एक तर येणार नाही कधीच. मग पर्याय 2 बघूया.
100 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे झाले 4000 आणि 50 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे ते 100 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे 4000 आणि 50 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे झाले आपले 12,000पेक्षा कमी. म्हणजे पर्याय 2 तर येणारच नाही. पर्याय 3 बघा, 100 रुपयाच्या 80 नोटा म्हणजे झाले 8000 आणि 50 रुपयाच्या 80 नोटा जर केलं तर ते झाले 4000. म्हणजे उत्तर किती आलं रे? 12,000. म्हणून ह्याचं अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत सोपा असा हा गणिताचा पेपर तुम्ही पाहिलात. पुढच्या वर्षीच्या परीक्षेमध्ये असेच प्रश्न येतील असं सांगता येत नाही, पण यासारखे प्रश्न येतील. त्यामुळं तुम्ही तुमच्या अभ्यासाचा वेग या प्रश्नांना पाहून वाढवायचा का कमी करायचा हे लक्षात घ्या. एका एका प्रश्नामध्ये 2 2 3 3 4 4 प्रश्न दडलेले आहेत. मग हे कशामुळं तुम्हाला येतील? जर तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव केला तर. म्हणून ही परीक्षा तर झाली, पण पुढे ज्या काही तुम्ही परीक्षा देताल त्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.